तर ही मधमाशांची पेटी आता आपण घरी घेऊन जाणार आहोत. आपलं ट्रेनिंग हे पूर्ण झालेलं आहे आणि ही पेटी आपण सिलेक्ट केलेली आहे. या पेटीमध्येच राणी माशी आपण पाहिली होती. तर हे संपूर्ण बॉक्स मधमाशांसकट मी आता गाडीने घरी घेऊन जाणार आहे. तर त्याची तयारी कशी करायची ते आता काका दाखवत आहेत.
आता गेटावर जर मधमाशा असतील तर मगाशी आपण त्यांना फुंकर मारली, फुंकर मारून माशा जात नाही. मग अशा वेळेला काय करायचं, थोडं पाणी तोंडात घ्यायचं आणि शॉवर बाथ सारखं असं करायचं, मग माशा सगळ्या आत निघून जातात.
हा,
आणि वरच्या बाजूने आपण जे काल त्यांना खायला ठेवलंय ते त्यांनी खाल्लं की नाही बघूयात. <coughs>
हे पोतं ओलं नाही करायचं ना?
करायचं ना. हे बघा, त्यांनी जे खायचं ठेवलेलं आहे ते थोडंसं मध आहे, त्याच्यात मध नाही, हे साखर पाक आहे.
मध ठेवलं, साखर पाक आहे का?
हा हा, तो आता त्या खातील.
अच्छा,
पिवळी पट्टी कुठे गेली?
तुमच्याचकडे हो का तिथे? ते आण बरं.
6 ट्रे आहेत ना त्यामध्ये? किती टोटल?
हा, 8 आहेत, 9 आहेत बघ ना.
पण टाईट नाही केलं तरी चालेल ना का हो काका?
बस हलणार नाही आता. एक मिनिट, हे घ्या. आता ह्याच्यामध्ये काय झालं, एक चौकट कमी आहे ना, आपण एक चौकट टाकून देऊ.
10वी चौकट ती रिकामी असणार ना?
हा हा, हे रिकामी ते भरणार त्याच्यामध्ये.
ऑक्टोबर मध्ये 10 महिन्यानंतर, तोपर्यंत काय पेटीकडे बघायचं नाही.
हो, बघायची गरज नाही काय.
आणि मध तयार होणार यात?
आता मधाचा सीझन, तुमच्याकडे फुलं असतील तर लगेच चालू होणार.
फुलं आहेत आमच्याकडे भरपूर आहेत.
मग आता ह्या एवढा थंडीचा दिवस संपला की मध चालू होतो.
हा,
आता ते खाण्यापुरतं मध आणतो.
आणि किती दिवसानंतर आपण काढू शकतो मध? म्हणजे आता जर पेटी लावली तर किती महिन्यानंतर?
हो, काढू शकतो. हो, आता तिथे मध जर असेल तर लगेच तुम्हाला केक दिसेल भरलेला.
हा ना,
हा, पांढऱ्या रंगाचा केक भरलेला दिसेल.
वरच्या लेअरला जो असतो तो.
हा, आता हा इथून जो दिसतोय ना, हा एमटी.
ही एमटी, हे पहा, ही एमटी आपण आता यामध्ये टाकणार आहोत. तर मध्ये इथं तार आपण ही लावलेली आहे ग्रीपसाठी.
हा, हो हो,
हो, ही सोडून द्यायची आतमध्ये.
बस
तर ही दहावा ट्रे.
दहावी. हा, आणि हे पोतं टाकलं, काहीच नाही.
गाडीमध्ये ट्रॅव्हल करताना माशा वगैरे काही त्रास देणार नाहीत ना?
नाही, माशा ज्या वेळेला गाडीमध्ये असतात ना, त्यावेळेला त्यांना धक्का बसला ना की ते वेलक्रो सारख्या एक दुसऱ्या अशा चिटकून बसतात.
हा, घट्ट चिटकून राहतात.
हा, मग ते हलत नाहीत अजिबात.
ओके. आणि पेटी काढताना काय काळजी घ्यायची गाडीतनं पेटी काढताना?
आता गाडीतून पेटी काढताना सहज आपल्या हाताने काढायची तशीच.
तर ते तोंड पण आपण पॅक करणार ना आता?
हो, हे काय आता हे आपण असं कागद लावायचा, ओला करायचा आणि तो कागद तिथे लावून टाकायचा.
ओला कागद.
कापड लावलं तर चालतं की कागदच लावायचं?
नाही, कागदच लावायचा ओला, म्हणजे काय होतं त्यांना बाहेर यायला चान्स नाही मिळत. आणि कागद ते काढायचा प्रयत्न करतात, तो कागद काढायला त्यांना 8 तास लागतात.
अच्छा,
हां, त्याच्याने काय प्रश्न नाही राहत. आता इथं पाणी टाकलं ना, त्यांना रात्री वाटलं तर ते हे पाणी पिणार ह्याच्यातलं, बस एवढंच, जास्त नाही, शिंपडल्यासारखं करायचं.
एवढंच टाकायचं का? जास्त नाही, म्हणजे फक्त शिंपडल्यासारखं करायचं. अच्छा,
आणि आता हे पकडे. आता तुमची तिथे गेल्यानंतर सगळ्यात मोठी प्रिकॉशन काय?
हा,
काय प्रिकॉशन आहे?
त्या स्टँडवर पेटी ठेवायची, समांतर ठेवायची, पूर्ण उन्हात पण नाही आणि पूर्ण सावलीत पण नाही.
पेटी ठेवायची. हा, थोडं ऊन फाटकी सावली असं ते असलं पाहिजे.
फाटकी सावली म्हणजे नारळाच्या झाडाखाली, म्हणजे ऊन पण येईल आणि सावली पण राहील.
नारळाच्या गाळ्या. हा
मध्यान्हाचं ऊन ते डायरेक्ट पडणार नाही, फक्त सूर्योदयाचं आणि सूर्यास्ताचं ऊन त्यावर पडणार.
नाही, हा माशी येते. हा हा, त्यासाठीच उघडलं तर जाईल ती. तिला वाटायला लागलं पाऊस पडतोय. माशी तिथं नेल्यानंतर स्टँडवर ठेवा किंवा खुर्चीत ठेवा.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर त्या खुर्चीच्या चारी बाजूला वॅक्स, ग्रीस ग्रीस चोळायचं, असं लेप नाही लावायचा.
वॅक्स, ग्रीस ग्रीस
लेप लावला तर काय होतं, बाहेर एखादी माशी आली तर त्याला चिटकून राहते.
फक्त चोळायचं, चिटकू शकते. हा हा हा,
त्यासाठी त्याला ओलं ग्रीस असं फक्त लावायचं.
लावायचा,
आणि खालतून ती मुंग्यांची पावडर मिळते, जाताना घेऊन जा.
चालेल.
ती मुंग्यांची पावडर एक घमेलं घ्यायचं, त्यात पातळ माती टाकायची, त्यामध्ये ती कालवायची थोडीशी आणि फक्त असं थोडं थोडं साईडला टाकायचं, बाकी काही करायचं नाही.
साईडला टाकायची. ओके, ठीक आहे, चालेल.
एवढ्यावरती तुमचं काम चालू झालं. आता आपण माशा बघितल्या, आता उचलून पेटी गाडीत ठेवायची.
गाडीत ठेवायची.
पकडा, इथे इथे बघा,
तर आपण इथे पाहू शकता की या गाडीच्या डिक्कीमध्ये ही मधमाशांची पेटी अगदी आरामशीर ठेवलेली आहे. त्यासोबत आपण इथे हे धूर यंत्र घेतोय.
स्मोकर, धूर यंत्र.
हे धूर यंत्र घ्यावंच लागतं, कारण त्याशिवाय माश्या या शांत होत नाहीत. हे आपण घेतोय. तसेच माश्या तोंडाला चावू नये यासाठी ही टोपी आपण इथे घेतोय जाळीची. आणि त्याचे जे ट्रे असतात आतमध्ये ते काढण्यासाठी ही पट्टी आपण इथे घेतोय. तर या तीन गोष्टी आपण बेसिक ज्या आहेत ते आपण इथे घेतलेल्या आहेत. आणि इथे आरामशीर ही पेटी ठेवलेली आहे. घरी गेल्यानंतर जेव्हा ही पेटी आपण उतरू ते देखील मी तुम्हाला इथे दाखवेल. तर हे महाजन काका यांनी आपल्याला खूप छान असं प्रशिक्षण दिलं, ट्रेनिंग दिली आणि सुरुवातीची एक पेटी ही आपण आता इथे घरी घेऊन जातोय. तर पुन्हा कधीतरी यांची काकांची भेट होईलच, तेव्हा आपण पुन्हा एक व्हिडिओ काढूयात. तर तात्पुरतं इथेच थांबू.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, तर ही मधमाशाची पेटी आता आपण आपल्या शेतामध्ये आणलेली आहे आणि पूर्व पश्चिम अशी ठेवलेली आहे. ही पूर्व आहे, ही पश्चिम आहे. आमच्याकडे तो स्टँड आता रेडी नसल्यामुळे या स्टूलवर आम्ही ही पेटी ठेवली आणि प्रिकॉशन म्हणून मुंग्यांची जी पावडर असते ती या स्टूलच्या चारी बाजूंना टाकलेली आहे. थोड्या वेळाने जेव्हा तो स्टूल येईल त्या स्टूलवर देखील ही पेटी मी ठेवणार आहे, तो देखील व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. तर आता माशांची मुवमेंट ही इथे चालू झालेली आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. हे जे गेट आहे इकडनं आपण हे पाहू शकता आपण की ही माशी बाहेर आलेली आहे आणि हिचा सर्वे इथे चालू आहे की आपली जागा चेंज झाली आहे हे या माशाने इथं समजलेलं आहे. पण ते इन्फॉर्म करायचं काम हे त्या माश्या आत जाऊन करतील. आणि नंतर हे आसपास आपण इथे फुलं पाहू शकतात, या फुलामधनं ते मध गोळा करण्याचं काम हे सुरू करतील. तर अशा पद्धतीने नारळापासून थोडंसं लांब इथे आम्हीच ही पेटी ठेवणार आहोत. इथे पश्चिमेचं ऊन येतं, पूर्वेचं ऊन आणि डायरेक्ट डोक्यावरचं ऊन हे या पेटीवर पडत नाही. तर ही पेटी आम्ही इथे ठेवायचं ठरवलेलं आहे. त्याचा स्टूल तयार झाल्यानंतर त्यावर पेटी कशा पद्धतीने ठेवायची हे देखील मी तुम्हाला दाखवतो. तर आत्ता या दारातनं माशा कशा बाहेर येतात हे मी तुम्हाला आता दाखवतो.
आपण इथे पाहू शकता की माश्या या पेटीच्या दारातनं बाहेर आणि आतमध्ये जात आहेत. तर हे जे पेटीचं दार आहे हा सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे की जिथून माश्या आत आणि बाहेर करू शकतात. तर आपण इथे पाहू शकता की एक माशी आत्ताच आत गेली आहे. या पद्धतीने माशांची वर्दळ ही इथे वाढलेली आहे. आपण पाहू शकता भरपूर माश्या या पेटीच्या गेटवर इथे दिसतात. तर अशा पद्धतीने मधमाशांनी त्यांचं काम हे सुरू केलं आहे.